नमस्कार, मी आगतराव आवटे, सामाजिक कार्यकर्ता, कांदिवली पश्चिम, मुंबई. मोबाईल क्रमांक 9867022711. आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक गंभीर विषय आपल्यासमोर मांडत आहे आणि सर्वांनी हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त प्रमाणात सोशल मीडियावरती आणि पोलीस प्रशासनात वरिष्ठांकडे, मंत्री महोदयाकडे पोहोचवण्यासाठी मला मदत करायची आहे. विषय असा आहे की चारकोप पोलीस ठाण्यामध्ये गेल्या 3 वर्षापासून मी बहुजन मुक्ती पार्टी, राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती असे काही बामसेफच्या संघटना आहे, त्याला संलग्न असलेल्या काही संघटना आहेत आणि आमच्या भागामध्ये राहणारे त्या संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यांनी आपल्या देवी देवतांना शिवीगाळ करणारे व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित केलेले आहेत आणि त्या प्रसारित केल्याचे मी पुरावे, व्हिडिओ असतील, त्यासोबत जोडून तक्रार अर्ज त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी मी चारकोप पोलीस ठाण्यामध्ये मागणी केलेली होती आणि सदरचे अर्ज हे चारकोप पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक विलास शेळके यांच्याकडे होते आणि विलास शेळके यांनी माझा गेल्या 2 वर्षापूर्वी त्या तक्रार अर्जावरून जबाब नोंदवला, पुरावे सादर करून घेतले आणि मला सांगितलं की तुमचं जे काही प्रकरण आहे मी DCP साहेबांकडे मी पाठवलेलं आहे आणि तिकडून आल्याच्या नंतर मी तुमचा गुन्हा दाखल करून घेतो. परंतु अद्यापर्यंत त्या विलास शेळकेंनी माझ्या अर्जावरून गैरअर्जदार यांच्याविरुद्ध आजपर्यंत गुन्हा दाखल केलेला नाही. उलट या विलास शेळके आणि चारकोप पोलीस ठाण्यामधील PI Manish Awale, वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्योती भोपळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेंद्र धिवार आणि आता सध्याचे जे काही वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत विनायक चव्हाण यांनी माझे जवळजवळ 9 ते 10 तक्रार अर्ज, जबाब आणि मी जे काही पुरावे सादर केलेले होते ते सर्व अर्ज पेंडिंग ठेवून मला फक्त एकच सांगितलं जातं की तुमचे अर्ज आणि तुमच्या तक्रारी हे वरिष्ठ चौकशी करत आहेत आणि तिकडून आल्याच्या नंतर मी तुमचा गुन्हा दाखल करून घेतो आणि तुम्हाला न्याय मिळेल. परंतु आता माझ्या लक्षात आलेलं आहे की ह्या चारकोप पोलीस ठाण्यामधील जो विलास शेळके आहे, PI Manish Awale असेल, PI Jyoti Bhopale, ACP Shailendra Dhiwar आणि आता सध्याचा जो काही सिनियर आहे विनायक चव्हाण, हे सर्व SC समाजामधून येत आहेत आणि मी OBC समाजामधून येतो आणि जातीद्वेषाने या सर्वांनी मी त्यांच्याविरुद्ध 3 वर्षापूर्वीपासून वारंवार तक्रार अर्ज देऊन, पुरावे देऊन त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली असताना मला खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी गैरअर्जदार यांच्याशी माझे अर्ज पहिल्यांदा असून पुरावे माझे पहिल्यांदा सादर केलेले आहेत, तरीसुद्धा गैरअर्जदार यांच्याशी संगनमत करून माझ्या विरुद्ध वारंवार 9 ते 10 वेळा खोटे ॲट्रॉसिटीज आणि गंभीर गुन्हे दाखल केले आणि माझं 3 वर्ष माझं संपूर्ण माझं आणि माझ्या परिवाराचं उद्ध्वस्त करण्याचं काम ह्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्व हिंदू समाजातील जे काही विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल आणि इतर जे काही संघटना असतील त्यांना मी विनंती करतो आणि पोलीस प्रशासनामध्ये वरिष्ठ माननीय पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम, माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांना मी विनंती करतोय की या चारकोप पोलीस ठाण्यामध्ये गेल्या 3 वर्षापासून जे काही हे अधिकाऱ्यांनी माझे अर्ज पेंडिंग ठेवून आपल्या देवी देवतांना शिवीगाळ करणारे व्हिडिओ असतील आणि आपल्या धर्माच्या बाबतीमध्ये जातीद्वेषाने आणि जात धर्म बघून हे काही पोलीस अधिकारी आहेत, मी त्यांची नावं घेतलेली आहेत, ते काम करत आहेत आणि माझ्यासारख्या एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीचं कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम यांनी केलेलं आहे, तर त्यांना तात्काळ या पोलीस सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. आणि मी तक्रार अर्ज दिल्याच्या नंतर माझ्यावरती या पोलीस अधिकाऱ्यांनी कटकारस्थान रचून वारंवार माझ्यावरती हल्ले करण्याचे, गैरहजरांना पुढे करून हल्ले करण्याचे काम केलेले आहे, माझ्या जीवाला धोका निर्माण केलेला आहे. तर उद्या जर माझ्या जीवाला किंवा माझ्या परिवाराच्या जीवाला कोणत्याही प्रकारची गंभीर जीवितहानी झाल्यास हे अधिकारी त्याला जबाबदार राहतील. आणि पुन्हा एकदा मी विनंती करतो की मी माझे जे काय चारकोप पोलीस ठाण्यामध्ये 9 ते 10 अर्ज पेंडिंग आहेत त्याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करून गैरहजरांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि माझ्या विरुद्ध जे काही 9 ते 10 ठिकाणी खोटे गुन्हे आणि खोटे तक्रारी ॲट्रॉसिटीच्या जे दाखल केल्या होत्या ते सर्व मी पोलीस प्रशासनात वरिष्ठांकडे, पोलीस आयुक्त साहेबांकडे भेटून मी हे सर्व माहिती दिलेली आहे. आणि चारकोप पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक विलास शेळके हे मला कळवतात की त्यांच्याविरुद्ध कारवाई म्हणजे जे खोटे गुन्हे दाखल करणारे आहेत, जे खोट्या तक्रारी वारंवार दाखल करणारे आहेत त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचे अधिकार पोलिसांना नाहीत, असे मला ते कळवत आहेत. मला वरिष्ठांकडे माझी विनंती आहे की माझ्याकडे जर असे 9 ते 10 अहवाल असतील खोटे गुन्हे आणि खोटे तक्रारी दाखल केलेले वारंवार, तर त्यांच्यावरती का कायदेशीर कारवाई होऊ शकत नाही? मग सर्वसामान्य जनतेने कुणाकडे दाद मागायची? हां, तरी मी या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा विनंती करतोय की ह्या चारकोप पोलीस ठाण्यामधील गेल्या 3 वर्षापासून माझे तक्रार अर्ज प्रलंबित, पुरावे देऊन सुद्धा प्रलंबित ठेवणारे पोलीस निरीक्षक विलास शेळके, पोलीस निरीक्षक मनीष आवळे, पोलीस निरीक्षक विनायक चव्हाण, पोलीस निरीक्षक ज्योती भोपळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेंद्र धिवार यांच्याविरुद्ध तात्काळ बडतर्फीची कारवाई झाली पाहिजे आणि जे खोटे गुन्हे दाखल करणारे आणि आपल्या हिंदू धर्माबद्दल शिवीगाळ करणारे जे काही सोशल मीडियावरती गैरकृत्य करत आहेत त्यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे, अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतो. जय श्रीराम.